ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. कष्ट करण्याची तयारी असेल तर यश नक्की. शैलजा चव्हाण, भिलवडी महाविद्यालयात माझी यशोगाथा कार्यक्रम. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र व मराठी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी भाषा पंधरवड्यानिमित्त माझी यशोगाथा या कार्यक्रमामध्ये कुमारी शैलजा नरेंद्र चव्हाण महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या दुय्यम निबंधक परीक्षेत मुलींमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त यांनी मिळवला आहे. मनाची एकाग्रता हीच मोठी शक्ती आहे असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे, शैलजा चव्हाण यांच्या मातोश्री सौ वैशाली नरेंद्र चव्हाण, बंधू विक्रांत नरेंद्र चव्हाण, स्पर्धा परीक्षा प्रमुख डॉक्टर सुरेश शिंदे, मराठीचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर कदम एस डी उपस्थित होते. यावेळी शैलजा चव्हाण पुढे म्हणाल्या, स्पर्धा परीक्षा म्हटले की पुणे किंवा दिल्ली हे दोनच पर्याय आहेत असे म्हटले जात होते. मात्र ह्या गोष्टी पूर्णपणे चुकीच्या आहेत. स्वतःमध्ये स्वतःचा शोध घ्यावा आणि स्वतःमधली पातळी ओळखून नियोजित ध्येय गाठण्यासाठी कष्ट करा, यश नक्कीच मिळते. यासाठी पुणे व दिल्लीला जाण्याची गरज नाही. एम पी एस सी अभ्यासक्रम फार अवघड आहे. पुस्तके मिळत नाहीत ही मानसिकता टाकून देऊन आपल्या ओळखीच्या माणसाकडे तुम्हाला जी मदत हवी आहे ती मागून घ्या. सर्वच लोक मदत करतात. स्पर्धा परीक्षेची तयारी ही बी ए पासूनच करायला हवी. त्याबरोबर पेपर रीडिंग, डिबेट, प्रश्नमंजुषा, शासनाचा उपक्रम डिबेट टीव्हीवर अनेकदा चालू असतो, त्याचाही फायदा घ्या. नियमित वर्तमानपत्र वाचन, बातम्या पाहणे व ऐकणे महत्त्वाचे आहे. एखाद्या गोष्टीकडे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून कसे पाहावे याचेही ज्ञान मिळते. या परीक्षेचा अभ्यास करताना मी हे मिळणार आहे ही मानसिकता सतत ठेवावी. स्वतःची कुवत ओळखावे, जिथे कमी पडतो त्या गोष्टींकडे ज्यादा लक्ष द्यावे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, अभ्यासक्रम दररोज समोर असला पाहिजे. त्याबरोबर वेळेचे नियोजनही महत्त्वाचे आहे. ज्या पदाची परीक्षा देणार आहे त्याचा अभ्यासक्रम माहीत असणे गरजेचे आहे. माझ्या सर्व यशामागे आईची मदत सर्वात महत्त्वाची आहे. जे तिला मिळाले नाही ते मला देण्यासाठी तिने आटोकाट प्रयत्न केला आहे. वडील व बंधूंनी मला हवी असणारी पुस्तके देण्याचे काम केले आहे. आपण जर कष्ट करायची तयारी ठेवली तर यश नक्कीच मिळेल असं त्या म्हणाल्या. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना तुझं आहे तुझपाशी याप्रमाणे सर्व काही आपल्याकडे आहे, त्याला ऊर्जित अवस्था देणे गरजेचे आहे असे मत व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मराठी विभाग प्रमुख व स्पर्धा परीक्षा विभाग डॉक्टर सुरेश शिंदे यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर एस डी कदम यांनी केले. आभार I Q A C प्रमुख प्राध्यापक खोत एस एन यांनी मानले.
या कार्यक्रमास कला व विज्ञान विभागातील सर्व विद्यार्थी, प्राध्यापक, स्पर्धा परीक्षेस बसलेले विद्यार्थी उपस्थित होते.